तळोजा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी खुलेआम अवैध मटका लॉटरी. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी प्रशासनाची कुठलीही वैधरित्या परवानगी न घेता मटका लॉटरी व्यावसायिकांनी आपले दुकान थाटले आहे. वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या या दुकानामध्ये गर्दी होते, मात्र पोलिसांनाच याचा सुगावा कसा लागत नाही असा प्रश्न नेहमी उपस्थित होतो. गेले 1-2 महिन्यांपासून तळोजा फेज 1 येथील मेट्रोपॉलिस बिल्डिंग समोर पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या लॉटरी मटक्याचा व्यवसाय तेजीत सुरू आहे. त्याच्याकडे प्रशासनाची कुठलीही परवानगी नाही. याबाबत विचारले असता लॉटरी चालक थेट पोलिसांचे नाव घेतो. आम्ही पोलिसांना हप्ते देतो, आमचे कोणीच काहीही वाकडे करू शकत नाही, आमचा व्यवसाय खुलेआम आहे असे तो ठणकावून सांगतो. याच दुकानात आलेले लोक मटका खेळताना दारूही पितात. सध्या चालू असलेल्या महिला अत्याचाराला आळा घालणे पोलीस प्रशासनाला कठीण होत आहे. या देखील कारणाने जर का उद्या काही घातपात झाला तर याला जबाबदार कोण असेल? यामुळे आजूबाजूच्या लोकांना त्रास देखील होत आहे. तळोजाबरोबरच प्लॉट नंबर 9, सेक्टर 19 यांसारख्या नामांकित वसाहतीमध्येही अशी अवैध लॉटरीची दुकाने चालत आहेत. पोलीस प्रशासनाने वेळीच दखल घेऊन कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा शादाब बेग यांनी दिला आहे. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.